ढगफुटीचं संकट शेतकऱ्यांनी पाहिलं. यापूर्वी इतिहासात कधी असा पाऊस झाला नाही, असा पाऊस बऱ्याच ठिकाणी झाला. करेल का नाही अशी परिस्थिती काही दिवसापूर्वी होती. आजही शेतकरी अडचणीत आहे, पण त्या शेतकऱ्यांसाठी महाविकास आघाडी सरकारनं राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी दहा हजार कोटी रुपयाचं पॅकेज राज्यातल्या या पूरग्रस्त आणि अतिवृष्टीच्या बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी दिलं. त्याबद्दल मी महाविकास आघाडी सरकारचं, माननीय मुख्यमंत्र्याचं, माननीय उपमुख्यमंत्र्यांचं मी मनापासून आभार या ठिकाणी आज आजचा दिवस आपल्या सर्वांसाठीच महत्त्वाचा आहे. राज्यातील जनतेसाठी या ठिकाणी घोषित करतोय. पाचशे लोकसंख्या असणाऱ्या वस्तीमध्ये, ग्रामपंचायतीमध्ये अद्ययावत संविधान भवन बांधण्यात येईल याचा शासन निर्णय झाला. अगदी परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासहित ते वाचनालयापासून ई वाचनालयापर्यंत ह्या सर्व सुविधा त्या संविधान भवनमध्ये असतील. या वर्षापासून आपण या संविधान भवन बांधण्याचा कार्यक्रम.